तर हे मित्रांनो, सुप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog. तर आज आहे गुरुवार आणि आज लाईट जायची सगळ्यात जास्त शक्यता आहे. सकाळी उठलं उठलं मी पाणी ठेवलं आणि नंतर म्हणलं आंघोळ करायला जावं. तर पुण्यात राहायचं नुकसान बी आहे, म्हणजे किरायानं राहायचं नुकसान आहे बरं का. तर काय हे बाथरूम आणि संडास बाथरूम एकच असलं तर कम की जेव्हा मला आंघोळीला जायचं असलं असते तर कुणाला तरी जायचं असते बाथरूमला, कुणाला जायचं असते. ह्याच्यात म्हणजे मला लेट व्हायला लागेल. 7 वाजून 15 मिनिट जाईल, अजून बी माझी आंघोळ झाली नाही. काय सांगायचं, हे दुष्परिणाम आहेत तर राहायचे. नाही तर गावाकडे असतो तर बाथरूमला दोन्ही आलं, आंघोळीला आलं, दुसरीकडे आलं, तर हे दुष्परिणाम आहेत. पण आता काय करावं, आपण किरायानं राहत आहोत, पैसा कमवायला आल्यास माणूस काय सगळंच ॲडजस्ट करावं लागतंय. आता केव्हा आंघोळ होईल माझी केव्हा नाही. तर सर्वांचं आवरून झाल्याच्या नंतर मी कसं कसं आवरून घेतलंय, तयार झालो. आता आता चहा प्यायचा आहे. आता चहा उकळायला चालू आहे सध्या. आमचे दूध दूध नका बघू तुम्ही, तोसासोबत खायचे दूध. तोच त्या दिवशी आणलेले आहे ना, तसेच तोच दिसायला. चला तर मग आता आवरून झालेला आहे, निघायचं आता. बूट घालून घेऊया. Shoes shoes boot shoes. तर कॉलेजला अखेर काय आलो, केस खराब होतेच राव गाडीवर आलं की, त्याच्यामुळे केसच नीट करणं पोरांचा हे हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क. रोहन तरी तू केस नीट झाले नाही. पहिल्या पेपरच्या नंतर मी चौथ्या पेपरला आज लवकर आलो 8 वाजता, नाही तर राईटच 8:30 वाजता पेपरच्या टायमाला शिव लागलो मी दररोज. बरं आहे, आता लवकर आलो एखाद्या दिवशी. अजून तर आमचे पोरं आलेले आहेत, पोटे पोटे.
मग काय, मग असं वर वळून ठेवायचं.
शांतच, बातचीतच खतम झाला.
खायची बातचीत सध्या.
तर हे आजचा बी paper चौथा paper झालेला आहे, म्हणजे मेन 4 paper संपलेले आहेत आणि आजचा paper एकदम चांगला गेला. काल फक्त थिअरीच वाचून आलो होतो मी आणि प्रोग्राम मॅडम जे शिकले होते ते लक्षात तर होते, तेच लिहिले paper. असा paper चांगला गेला की लई खुशी होत्या, म्हणजे वाटलं नव्हता PHP paper एवढा सिंपल जाईल. हे आमचा क्लासमधले सर्व पोरं. <laughs>
सगळ्यात सोपा paper.
जाऊ दे, नको, लय चारडायला लागली.
सगळ्यात सोपा paper आजचा.
म्हणजे अवघड वाटत होता आजचा paper, तर पण अवघड हा म्हणजे अवघड गेला नाही, ते चांगलं वाटलं मला.
पण सगळ्यात सोपा आला आजचा paper.
जेवढं वाटलं होतं तेवढं गेलं नाही अवघड.
आजचा 20 मार्काचा paper पूर्ण लिहून आलोय.
सगळे सगळे पब्लिक जास्तीत व्हायला लागले आता बाहेर. पब्लिक बोलते,
इसको बोलते पब्लिक पब्लिक.
जे येत नाही ते बी दिसायला लागते. तर आता घरी वापस निघालेला आहे मी. रोड्याला काहीतरी काम आहे लवकर. सध्या आलो मी नाक्यावर, नेरोला मुरुम टाकायचंय म्हणून नाक्यावरचे लोक घेत आहेत. तर आता जाऊया घरी, मला लय बोर व्हायला लागले आता. तर मस्तपैकी घरी आल्याच्या नंतर मला वासनाच कळालं पोहे केलेत म्हणून आहे ना, आणि राईटच निघालं, पोहेच केलेले आहेत. आता पोहे खातो मस्तपैकी. वा पोहे हे लय जास्त आहेत पण. तर नाश्ता केल्याच्या नंतर मी डायरेक्ट झोपी गेलो बरं का, दुसरं काहीच नाही. आयर्न मॅन 3 पिक्चर बघितला मस्तपैकी. म्हणलं काय बघावं, तर काल जसं फेसबुक आणि इंस्टाग्राम डाऊन झालं होतं, मला वाटलं काल सर्वात पहिल्यांदा तर माझं इंटरनेट चालू नाही झालं, इंटरनेट चालू नाही का, इंटरनेट चालू नाही असं वाटलं बरं का पहिल्यांदा. नंतर थोड्या वेळाच्या नंतर पाहिलं मी, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करत बसलो, म्हणलं मग उद्या तिकडे इंटरनेट चल नाही तर चल नाही. नंतर काय आलं मला की दोन्ही डाऊन झालं, इंस्टाग्राम आणि फेसबुक बी. <laughs> कधी कधी असा विचार येतो की आपण भविष्यवाणी वाणीच करावं, आता इंस्टाग्राम बंद हो. तर ठीक आहे, तुम्हाला आता tripod आणलाय मी, एक दोन दिवस झालं आणि त्याचे तुम्हाला unboxing दाखवतो मी, कारण की दादाने त्याला फक्त फोडले पण मी काढले नाही त्याला अजून कसं आहे बघण्यासाठी.
नाही, मोबाईलवर पण चांगलं लागलं, एक घंट्यासाठी काहीतरी झालं.
काय झालं तर इंस्टाग्राम फेसबुक बंद झालं तुम्हाला सांगला एक घंट्यासाठी.
काय म्हणलं मला काय
तुला काय माहिती, तू कधी चाललेलीस हा? तर हे असं आलं ते पॅकेजिंग ह्याचं tripod चं बॉक्स ॲमेझॉनवाल्याकडेच आहे, ॲमेझॉन बेसिस. काय काय लिहिली tripod Amazon.com. काय अजून काय लिहिलं ह्याच्यात?
तुझी पप्पाची शर्टाला नाही.
ॲशन वन tripod. जाऊ आपण tripod काढून दाखवतो तुम्हाला.
तुझ्या बी शर्टाला करायचं आहे.
तर
ए पोरा,
असा आहे नन्नूस tripod आहे.
तू बालाजीला यायचं कसं करायचं सांग बरं बाबा.
कसं करायचं बालाजीला सांग आधीच तर. आणि ह्याच्यासोबत आलं ते हे पण हे डुप्लिकेट आहे बरं का, तुम्हाला खरं सांगून तुम्ही. हे जे आहे ना, हे ना फोन पडतो तवाच.
जा, आता राहायला लावायला.
तर ओरिजिनल येतं हे असलं संग वर साईड लावायचा.
तू केवढ्या आणलं होतं कुठून आणलं?
आणि हे मी घेतलेलं होतं त्या tripod सोबत, tripod नाही स्टँड सोबत घेतलेला होता.
जाय मग तू जाण.
2 वर्ष झालं त्या टायमाला घेतलं होतं 250 रुपयाला. आणि अजून बी महाग आहे तेवढंच आहे, 280 रुपयाला आहे सध्या. ह्यानं फोन पडत नाही, सगळं सगळ्यात हार्ड आहे. हे सेपरेट घ्यावं लागतं ह्याच्यासोबत. ह्याच्यासोबत चालेल लगेच पडून जातं मेन म्हणजे तर. हो फोन बघ हा तुम्हाला लागे तुम्ही हा खरं यो
बाई बी आहे बाई बी
काय आता आता प्रोफेशनल व्हायचे. थांबा थांबा एक सेकंड. हा दिलं फेकून. तर हा आपण कुठं होतं? Welcome back. <laughs> हे उन्ही आले झाले. एक सेकंद, ऐकवा ऐकवा ऐकवा. हा हे फोन लावून बघू आपण.
एक एक रुपये.
tripod मागव ना, tripod.
काय tripod?
tripod मागव.
काय
tripod मागव रे.
tripod? कोणता tripod?
छोटावाला.
नाही त्याची गरज नाही आपल्याकडे. एवढा मोठा हे आहे ना, स्टँड आहे ना. तर हे असं दिसत येऊ खाली पडू नये म्हणून हे असं घेतलेलं आहे वगैरे, पडत नाही.
tripod रे, स्टँड
असं किती फ्लेक्सिबल होते मेन म्हणजे असे असं करता येते. आणि आता आता तुम्हाला दाखवू का फोन कुठे ठेवलाय मी सध्या, इन कुठून दिसायलंय? पाण्यापाशी ठेवलाय तुम्ही फोन. हा तुम्हाला दाखवतो, ह्या फोनमधून रेकॉर्डिंग करून दाखवतो. एक सेकंड. जाऊ द्या आता माझा फोन चेंज केलेला, दुसरा फोन आलता. असंच होतंय राव, काहीतरी करायचं म्हणलं. जाऊ द्या आता हे पण चिटकू आपण.
कुठं आहात तुम्ही?
ऐकवा ऐकवा. हा जरा क्वालिटी चेंज.
आ
दादाचा फोन घेतला, जाऊ द्या म्हणलं तुम्हाला दिसन बी चांगलं.
हं.
त्याचा फोन लई देऊन आहे पण 4 वर्ष नाही 5 वर्षाखालचा फोन.
चहा पाणी झालं? हं.
हा बघा आता काही मग कॅमेरा कुठं आहे?
मोबाईलला चार्जिंग नाही आहे, लाईट नाही सकाळपासून.
कॅमेरा इथं कॅमेरा आहे.
काय झाले लाईटला?
मस्तपैकी इथून शूटिंग करत आहे. अशी अशी करायची मस्तपैकी शूटिंग.
लाईट नाही. लावला होता फोन, म्हणलं सकाळपासून लाईट नाही आहे.
असा फोन धरायचा. हा, तर हे फरक आहे गिम्बलचा नाही tripod चा, सॉरी सॉरी गिम्बलचा, tripod चा. tripod वापरला की इतक्या लांबून दिसतं. असं वापरायचं मस्त तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे लाईट नाही राव सकाळपासून. आता मला चार्जिंगला जावं लागेल वाटतं फिरायला. तर खाली जाऊ आपण इकडं. मी आलो. तर ठीक आहे, त्याचं काम झालं. त्याच्या कामाच्या टायमाला ते कामाला यूज करायचं असं नाही. असं आपल्या हातात बस झाला तुम्हाला दाखवण्यासाठी. लाईट आहे ना कधी?
लाईट सुरू झाला नाही. काय काय माहिती सांगितलं.
काय काय विषय? तर ठीक आहे, चला मग. आहे ना आता 20 रुपये 60 रुपये दिले. काय पॅटीस पिटीस आणायचं म्हणा. आणि हे आईला समोसे आणायचे खायला मेन म्हणजे. तर मला तसं काही खायची इच्छा नाही, तर मग तरी आणू आता. पैसे लई कमी करून भेटते. तर पॅटीस आणि वडा नाही, सॉरी, समोसा घेतलेले आहेत. आता वापस जाऊच. इथून WS पासून घेतले पॅटीस आणि वडापाव चौकातून घेतले.
आणि इथं आलं.
ही कस काय आली पण?
उगाले.
एंट्री नाही तुला. हा, तर ही आहे स्पेशल डिश. आता प्राची खायचंय का? प्रगती खायचंय का?
काय?
खायला भेटत नसते. तर हे पॅटीस आणि समोसा
होय.
तुला नाही. तर आता मस्तपैकी ह्याला खायचं, या खायला. तर आता खाऊन झालेलं आहे. हा, आपण निघूया आता थोडं खाली फिरायला. चार्जिंग नाही फोन मध्ये, आमच्या इथं लाईट नाही, खाली आमचं लाईट. काय बघायला हे हे बोत
नाही.
होय का? तर हिचं पॅन कार्ड घेऊन, दिदीचं पॅन कार्ड घेऊन ह्यांसोबत आलेलो मी खाली दिदीच्याकड, म्हणजे ताईकड. आता डायरेक्ट ट्युशनला जाणार. बघा ना, घरात ट्युशन किती लांब आहे. इथंच ट्युशन, इथंच घर. आमचं असं नशीबच नव्हतं. जवळपास चार्जिंग झाली, बरं झालं. आहे त्याच्या इथं लाईट. मला वाटलं होतं नाही ना, आमच्या बिल्डिंग मध्ये लाईटच नाही ना.
तुमच्या इथं नाही लाईट? तुमच्या बिल्डिंग मध्ये लाईट नाही?
काही ती आमची बिल्डिंग भंगार बिल्डिंग झाली आता. तर हे काही बघू शकते, महिनाभर झालं एकच करायला.
किती दिवस झालं एकच हे दोरा आणलाय फक्त नवीन हिरवा हिरवा लावायला.
लास्ट लास्ट लास्ट.
तीन.
मला महिना झाला म्हणाला वाघ हो, तुम्ही आता एकच आडा घालून दाखवा, तुम्हाला एक असं फ्री मध्ये करून देते. मजे उलन सगळं मजच.
होय का?
हा, फक्त एक ह्याचा असा आडा घालून दाखवायचा.
आम्ही बनवून आणू डायरेक्ट बाहेरून.
असा नाही नाही, समोर घालून दाखवायचा.
दीदी, त्याला गोंडे करायचे तर ना आता.
हा,
झालं काही?
एकच आडा कोणा.
झालं का? बस का एवढंच का?
अबे एक ताटभर झालं ना ते.
बस झालं का मग एवढं? सेम सेमच दिसायलंय सगळं.
मला मोठा एक अजून आला.
तर आता दीदीला भेटून झालंय. म्हणलं आता लय वेळ झालं बसलो मी, थोडं बोललो वगैरे असंच, म्हणलं काय चाललंय काय नाही. <laughs> म्हणजे मेन म्हणजे तर पॅन कार्ड द्यायचं होतं त्याच्यामुळं. तर मग आता वापस घरी निघालो चलत चलत. अरे घरी आलेलो आहे मी आणि आमची घरची लाईट अजून बी नाही. खालच्या मजल्याची आहे, सगळीकडची आहे, सगळीकडचीच लाईट आहे. मेन म्हणजे तर आमच्या तिथली लाईट नसते कधी बी, काय होते की काय नाही की. तर आईनं तर पीठ मळून ठेवले स्वयंपाक करण्यासाठी, पण लाईट नाही म्हणून थांबल्या सध्या. तर मग आता बघू लाईट केव्हाची येते. तर लाईट आलेली आहे, अशाच प्रकारे लाईट नव्हती इतकं आणि आईनं स्वयंपाक करून घेतला. तर मस्तपैकी जेवायला बसलो मी. पैकी मसाला टाकून ह्याची भाजी केलेली आहे.
कशाला?
आता
कोथिंबीर लय टाकल्या त्याच्यात. किती कोथिंबीर टाकते?
अरे काही नाही होत, बाहेर दिसाले ना, बाहेर दिसाले ना.
आणि भारी काय उपयोग आहे? किती किती सगळं कोथिंबीरचा स्वाद लाग.
<laughs> मोबाईल अडकायचा
आता विजूला व्हिडिओ करायला नाही झालं म्हणलं.
व्हिडिओ नाही तर ते आता जेवण झालेलं मस्तपैकी. आणि पप्पा म्हणते ते tripod आणलेलं नाही gible <laughs> काय तर ते मण्या मण्याचं काय आणलंय मला.
व्हिडिओ अडकायला आले.
व्हिडिओ करण्यासाठी.
तर आई आई बघा बघा व्हिडिओ व्हिडिओ करायला आणलंय.
आहे तर तुझं याच्या मध्ये मनी अडकायला आलंय.
माहित नसले का असं असते. पप्पा म्हणते मण्या मण्याचं आणलंय, आई म्हणते व्हिडिओ करायला आणलंय.
दोन काटे व्हिडिओ नाही, व्हिडिओ अडकाय, मोबाईल अडकाय.
मोबाईल अडकेला. तर मस्तपैकी आता शेवग्याची भाजी केली, मग खाली मसाल्याची खायला एकदम मजा येते. आणि फक्त
अजिबात नाही मसाल्याची भाजी करायची आहे. तुला करता येत नाही मसाल्याची भाजी.
याला मसाल्याची भाजीच खायची तर बरं.
असं अजय बोलू नको बरं का, तुला सांगा लागले मी.
अरे पण काय एवढी कोथिंबीर टाकून टाकली?
जाऊ दे, हे चलत राहते, नको
मला काय करायचं ते करीन मी.
काय करायची कर ना बाय, पण मेथीची किती कोथिंबीर टाकून दिली सगळी त्यात.
ऐकायचं, एक कंटिन्यू काही भांडून राहते. तर जाऊ द्या मग या vlog इथं. तर तुम्हाला vlog कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा.